मागच्या एका वर्षात एकनाथ खडसे हे त्यांच्या राजकीय हालचाली आणि चौकशीमुळे सतत चर्चेत आहेत. जालना येथील एमआयडीसी जमीन व्यवहार प्रकरणात ईडी चौकशीला ते सामोरे जात आहेत, ज्याला त्यांनी राजकीय सूडबुद्धीचा परिणाम म्हटला आहे. दरम्यान ते पुन्हा भाजपमध्ये जाणार की राष्ट्रवादी गटात राहणार यावरून तर्कवितर्क सुरू आहेत. त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांच्या सक्रियतेमुळे खडसे कुटुंबांचे पुनरागमन हा विषय पुन्हा राजकीय वर्तुळात चर्चेत आला आहे. आणि आता जळगावमध्ये माजी मंत्री आमदार एकनाथ खडसे यांच्या बंगल्यात झालेल्या चोरीने मोठी खळबळ उडाली आहे. नुकताच केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंप दरोडा पाडल्याची घटना घडली होती. त्या घटनेला अवघे काही दिवस उलटत नाही तोच खडसेंच्या जळगाव येथील मुक्ताई बंगल्यावर चोरट्यांनी हात साफ केला आहे. त्यामुळे खडसे कुटुंबीय हे दरोडेखोर आणि चोरट्यांच्या रडारवर असल्याची चर्चा जोरात आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ खडसे यांचा बंगला शिवरामनगर परिसरात असून सध्या ते मुक्ताईनगर येथील निवासस्थानी आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बंगल्याचा केअरटेकरही सुट्टीवर गेला होता, त्यामुळे बंगला पूर्णपणे बंद होता. हीच संधी साधून चोरट्यांनी मध्यरात्री दोनच्या सुमारास बंगल्याचे कुलूप तोडले आणि आत प्रवेश केला. त्यांनी एकनाथ खडसे, रक्षा खडसे आणि त्यांचे खाजगी सहाय्यक गोपाळ सरोदे यांच्या खोल्यांमध्ये शोधाशोध करून मौल्यवान वस्तू लंपास केल्या. चोरट्यांनी सुमारे सात तोळे सोन्याचे दागिने, चांदीच्या वस्तू आणि पस्तीस हजार रुपये रोख असा ऐवज चोरला आहे. त्यात चांदीची गदा, त्रिशूल, तलवार, ग्लास आणि रक्षा खडसे यांच्या खोलीतील चांदीचे दोन रथ यांचा समावेश आहे. घटना सकाळी उघडकीस आल्यानंतर पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्यासह पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला देखील बोलवण्यात आले. बंगल्यातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद होते, मात्र शेजारील कॅमेरे तीन चोरटे स्पष्टपणे कैद झाले आहेत. हे चोरटे पहाटे तीनच्या सुमारास मोटरसायकलवर चोरीचा माल घेऊन पळताना दिसतात. पोलिसांनी या फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असून स्थानिक गुन्हे शाखेची दोन पथके त्यांच्या शोधासाठी रवाना करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे काहीच दिवसांपूर्वी रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर शस्त्राच्या धाकावर एक लाख रुपयांची रोकड दरोडेखोरांनी लंपास केली होती. त्या घटनेनंतर एकनाथ खडसे यांनी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटलं होतं की जर केंद्रीय मंत्र्यांची संपत्तीच सुरक्षित नाही तर सर्वसामान्य नागरिकांचं काय? परंतु आता त्यांच्या स्वतःच्या बंगल्यावर झालेल्या चोरीमुळे पुन्हा एकदा पोलीस यंत्रणेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. जिल्ह्यातील सलग दोन घटनांमुळे प्रशासनावर टीकेची झोड उठली असून नागरिकांमध्येही सुरक्षिततेविषयी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला आणि क्राईम डॉट्सला. धन्यवाद.